मंडळी, दिल्लीतल्या रामलीला मैदानाजवळ मशीद आणि कब्रस्तानला लागून असणाऱ्या जमिनीवरून 6 जानेवारीला मध्यरात्री अतिक्रमण हटवण्यात आलं. दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एमसीडीनं 17 बुलडोझरच्या मदतीनं इथं बांधलेली वरात घरं, डायग्नोस्टिक सेंटर आणि दुकानं पाडली. मात्र जेव्हा ही कारवाई केली जात होती तेव्हा जमावानं कर्मचारी आणि पोलिसांवर दगडफेक केली. पोलिसांनी रात्री अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमावांवरती नियंत्रण मिळवलं. मात्र या ठिकाणी नेमकं घडलं काय, या प्रकरणाबाबत मुस्लिम पक्षाच्या समितीचं काय म्हणणं आहे आणि हे प्रकरण नेमकं काय आहे हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. Faiz-e-Ilahi मशिदीच्या व्यवस्थापन समितीनं दिल्ली एमसीडीच्या 22 डिसेंबर 2025च्या आदेशाला दिल्ली उच्च न्यायालयात आव्हान दिले. यात म्हटलं आहे की मशिदीबाहेरील 0.195 एकर जमिनीवर बांधलेल्या संरचना बेकायदेशीर आहेत आणि त्यांना हटवलं जाईल. एमसीडीचं म्हणणं आहे की अतिरिक्त जमिनीवर मालकी हक्काचे किंवा कायदेशीर ताब्याचे दस्तऐवज सादर केले नाहीयेत. एमसीडीचा हा आदेश 12 नोव्हेंबर 2025 रोजी उच्च न्यायालयाच्या विभागीय खंडपीठाच्या निर्देशानुसार जारी करण्यात आला होता. विभागीय खंडपीठाच्या आदेशात तुर्कमान गेट जवळच्या रामलीला मैदानावरून सुमारे 38,940 चौरस फूट अतिक्रमण हटवण्यास सांगितलं होतं. यात रस्ता, फुटपाथ, वरातघरं, पार्किंग आणि एक खासगी दवाखाना यांचा समावेश होता. मस्जिद समितीचं म्हणणं असं आहे की जमीन वक्फ मालमत्ता आहे, ती यासाठी वक्फ बोर्डाला भाडेपट्ट्याचे भाडे देते. आम्हाला अतिक्रमण हटवण्यावर आक्षेप नाही. वरातघरं आणि दवाखान्याचे कामकाज बंद करण्यात आलेले आहे, पण मुख्य आक्षेप कब्रस्तानाबाबत आहे. म्हणजे 6 जानेवारी रोजीच दिल्ली उच्च न्यायालयानं मस्जिद आणि कब्रस्तानाला लागून असणाऱ्या जमिनीवरचा अतिक्रमण हटवण्याच्या आदेशाला आव्हान देण्याच्या याचिकेवर नोटीस बजावली होती. न्यायालयानं या प्रकरणी दिल्ली महानगरपालिका म्हणजेच एमसीडी, शहर विकास मंत्रालय, दिल्ली विकास प्राधिकरण, दिल्ली वक्फ बोर्ड तसंच इतर विभागाकडून उत्तर मागवलेले आहे. न्यायमूर्ती अमित बन्सल यांनी म्हटलं होतं की हे प्रकरण सुनावणीसाठी योग्य आहे. सर्व पक्षांना 4 आठवड्यात उत्तर दाखल करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पुढील सुनावणी 22 एप्रिलला होणार आहे. मात्र दिल्ली उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जेव्हा तुर्कमान गेट इथल्या मशिदीजवळच बेकायदेशीर बांधकाम पाडण्यासाठी पोलीस गेले तेव्हा तिथं मोठा राडा झाल्याचं पाहायला मिळालं. काही हल्लेखोरांनी पोलीस पथकावर दगडफेक केली, ज्यामध्ये अनेक पोलीस जखमी झाल्याची माहिती समोर येते. पोलिसांनी 6 जणांना ताब्यात घेतलेले आहे आणि FIR देखील दाखल केली गेली आहे. या ठिकाणी वादाचं रूपांतर हिंसाचारात झाल्याचं पाहायला मिळालं. दगडफेक आणि जाळपोळ देखील करण्यात आली. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या आणि लाठीमार देखील करण्यात आलेला आहे. ही मशीद वगळता संपूर्ण अंगणात 20 पेक्षा जास्त बुलडोझर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान ही तणावपूर्ण परिस्थिती पाहता पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या आणखी वाढवण्यात आलेली आहे. मशिदीजवळच बेकायदेशीर बांधकाम पाडण्यासाठी घटनास्थळी 7 बुलडोझर बोलवण्यात आले होते. मात्र काल सकाळी घटनास्थळी आणखी बुलडोझर बोलवण्यात आले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार कारवाई सुरू होण्यापूर्वी कोणताही गोंधळ होऊ नये म्हणून कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली होती. विविध झोनमध्ये वरिष्ठ अधिकारी तैनात करण्यात आले होते. प्रत्येक झोनची जबाबदारी डीसीपी दर्जाच्या अधिकाऱ्याला देण्यात आली होती. स्थानिक शांतता समित्यांच्या सदस्यांसोबत समन्वय बैठकी घेण्यात आल्या होत्या. मात्र तरीही काही समाजकंटकांनी वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला, परंतु परिस्थिती लवकरच नियंत्रणात आणण्यात आलेली आहे. दगडफेकीत 5 पोलीस जखमी झालेले आहेत. मशिदी समितीशी संबंधित लोक आणि स्थानिक लोकांचा असा दावा आहे की ज्या ठिकाणी बांधकाम बेकायदेशीर असल्याचं म्हटलं जात आहे त्या ठिकाणी एक कब्रस्तान होतं. मशीद समितीशी संबंधित 72 वर्षीय नजीमुद्दीन चौधरी म्हणतात, जिथे हे बेकायदेशीर अतिक्रमण झाल्याची तक्रार केली जात आहे तिथे पूर्वी एक कब्रस्तान होते.
ही मशीद सुमारे 200 ते 250 वर्षे जुनी आहे. आता जुन्या मशिदीच्या जागी एक नवीन मशीद आहे. पुढे ते म्हणतात, आम्हाला आवश्यक असलेल्या नोंदी असलेल्या फायली गहाळ आहेत. 1940 मध्ये केलेला करार अंतिम दस्तऐवज मानला जाते. आज एमसीडी म्हणत आहे की ही जमीन आमची आहे. जर जमीन एमसीडीची असेल तर एमसीडीनं त्यांचे कागदपत्र न्यायालयात दाखवावीत. जर आज येथे उत्खनन केलं तर त्याखाली एक दर्गा आणि कबरी सापडतील. आमचा प्रश्न असा आहे की येथे कबरी आहेत, जमिनीखाली एक दर्गा आहे, ती जमीन एमसीडी किंवा भारत सरकारची मालमत्ता कशी बनली? तुर्कमान गेट परिसरातील आणखी एक रहिवासी मोहम्मद कसीमचा दावा आहे की दर्ग्याजवळ एक आखाडा होता, जिथे तो त्यांच्या बालपणी कुस्ती खेळायचा. कसीम म्हणतो, इथे कबरी होत्या, एक आखाडा होता. मी आणि दिल्लीचे अनेक पैलवान आमच्या बालपणी इथे कुस्ती खेळलो आहोत. 1976 मध्ये आणीबाणीच्या काळात चालवण्यात आलेली तोडफोड मोहीम येथील अनेक लोकांना आठवते. 1976 मध्ये तुर्कमान गेट जवळील कथित बेकायदेशीर वस्त्या हटवण्यात आल्या आणि पोलिसांनी निदर्शकांवर गोळीबार केला, ज्यामुळे अनेकांचा मृत्यू झाला. आणखी एक वृद्ध माणूस दिलशाद म्हणतो, आमचा जन्म इथेच झाला. आज जिथे हे लग्नाचे हॉल आहे तिथे एक कब्रस्तान होतं. ही मशीद शेकडो वर्षांपासून तिथे आहे. ही कब्रस्तान होती. आता ही जागा एमसीडी किंवा डीडीएची मालमत्ता कशी बनली? पण मंडळी, हे लक्षात घेतलं पाहिजे की नवी दिल्ली रेल्वे स्टेशन ते राजघाट पर्यंत उड्डाणपूल बांधला जात आहे आणि हे अतिक्रमण त्यांच्या बांधकामात अडथळा आणत होतं, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. मशिदीच्या भिंतीला स्पर्शही केलेला नाही असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. फक्त अतिक्रमण केलेल्या भागांवर बुलडोजर फिरवण्यात आलेला आहे. अजूनही 10 ते 20% कन्स्ट्रक्शन शिल्लक आहे. 200 ट्रक ढिगारा हटवण्यासाठी 4 दिवस लागतील. उरलेलं कन्स्ट्रक्शन हटवण्यासाठी पुन्हा बुलडोजर फिरवण्यात येईल असं सांगण्यात येते. यावर मुस्लिम पक्षांच्या समितीचं म्हणणं नेमकं काय ते जाणून घेऊयात. अतिरिक्त जमिनीवरील मालकी किंवा वैधता असल्याची कागदपत्र सादर केली नाहीयेत असं एमसीडीचं या प्रकरणावर म्हणणं आहे. एमसीडीच्या याच आदेशाला हायकोर्टात आव्हान देण्यात आलेलं होतं. त्यात मंगळवारी नोटीस जारी करण्यात आली आहे. अतिक्रमण हटवण्यास आमचा काही आक्षेप नाहीये असं कोर्टात मुस्लिम पक्षाच्या समितीकडून स्पष्ट करण्यात आले. मात्र मुस्लिम पक्षाच्या समितीकडून यासाठी विरोध नसताना देखील अशा प्रकारे पोलिसांवर हल्ले करणारे हल्लेखोर नेमके कोण आहेत, त्याच्या मागे कुणाचा काय डाव आहे याचा उलगडा होईलच. मात्र कोर्टाकडून आदेश येऊन देखील अशा प्रकारे हिंसाचाराला प्रवृत्त करणारी कृत्य घडत असतील तर त्यावर कडक कारवाई केलीच पाहिजे. बाकी घडलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.